तर मनोज जरांगे पाटील यांचे जे कार्यकर्ते जे आंदोलनासाठी मुंबईकडे निघालेले आहेत त्यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. आत्ता या ठिकाणी त्यांची ही पिकअप आहे, या पिकअपमध्ये बसून ते लोक आलेले आहेत. या ठिकाणी त्यांना कामशेत या ठिकाणी त्यांना जेवणाची सोय केलेली आहे. नेमकं जेवणाची सोय कोणी केलेली आहे आणि काय बोलतायत त्याचं आपण त्यांचं ऐकून घेऊ. दादा, नाव सांगा तुमचं पहिलं आणि कुठलं गाव, गाव कोणचं तुमचं?
देवी बाबळगाव, तालुका जिल्हा बीड.
हां, नाव?
चंद्रकांत कल्याण जोगदंड.
हां, काय म्हणता, कसं काय आंदोलनाला निघाले तुम्ही? तुमची जेवणाची सोय या ठिकाणी केलेली आहे, कोणी केलेली आहे सोय?
आम्ही इथं दाभाडे तळेगाव, दाभाडेच नाही,
कामशेत, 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 कामशेतमध्ये आहात तुम्ही.
कामशेतला आलोत. इथं आम्हाला जेवणासाठी बोलवलं विशाल भाऊ दाभाडे म्हणून त्यांनी जेवणाची आम्हाला सोय केली, त्यासाठी इथं थांबलो.
विशाल भाऊ दाभाडे.
आता जेवण करून आम्ही रवाना.
आंदोलनाबद्दल काय सांगाल तुम्ही? तुमचं जे आंदोलन चाललंय,
आम्ही जसे जरांगे पाटील म्हणतील तेव्हाच आम्ही हलणार मुंबईहून, तोपर्यंत हलणार नाही.
हां, बोला बोला.
आम्ही तोपर्यंत हलणार नाही.
हां, बर, अजून कोण बोलतोय? हां, बोला.
बोल बोल.
काय म्हणता तुम्ही आंदोलनाबद्दल काय सांगाल तुम्ही जरांगे पाटील
मनोज दादा जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलाय त्या त्या लढ्याला बीड जिल्हा, पूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्र उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. त्यात आम्ही सहभागी झालेलो आहोत. आमचं गाव आहे देवी बाबळगाव, तालुका जिल्हा बीड. आम्ही ग्रामीणमधले आहोत आणि इथं दाभाडी तळेगाव दाभाडी तळेगावमध्ये आलेला असताना इथले सरपंच
विशाल भाऊ दाभाडे
विशाल भाऊ दाभाडे यांनी आमची इथं सोय केली जेवणाची वगैरे. आम्ही इथं थांबलोय. आता आम्ही तिथून जाणार आहोत जेवण वगैरे करून.
काय सांगाल तुम्ही?
मला एकच म्हणायचे, जो मुद्दा जी आपल्या मराठा समाजासाठी आहे का तो फक्त आरक्षणासाठीच पाहिजे. आजपर्यंत जे आपण लढतो, कशासाठी लढतो? प्रत्येकाला हक्क पाहिजे आणि हक्क मिळवण्यासाठी एक एक प्रत्येकाला अधिकार आहे आणि जो हक्क मिळालाच पाहिजे, ही आमची प्रत्येकाची भूमिका आहे.
हां हां बोला.
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
म्हणून दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कशाला जायचं? आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. एक मराठा लाख मराठा.
अमर बोल.
नाही नाही, मला नाही काका, तुम्ही बोला.